चाळीसगाव ते छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या दरम्यान नवीन रेल्वेमार्ग तयार करण्यासाठी हेलिकॉप्टरने आकाशातून सर्वेक्षण पाहणी करण्यात आलं आहे. हा रेल्वेमार्ग एकशे तेहतीस किलोमीटर लांब असेल. हे सर्वेक्षण का केलं? या रेल्वेमार्गासाठी कोणता रस्ता योग्य राहील, कुठे डोंगर आहेत, कुठे पूल किंवा बोगदे टनेल लागतील हे पाहण्यासाठी हेलिकॉप्टरने आकाशातून पाहणी केली आहे. कोणते भाग जोडले जाणार? हा रेल्वेमार्ग चाळीसगाव, धुळे, नंदुरबार, साक्री, शिरपूर, अक्कलकुवा, कळंब, धारूर आणि संभाजीनगर औरंगाबाद या जिल्ह्यांमधून जाणार आहे. फायदे काय आहेत? एक, उत्तर आणि दक्षिण भारत थेट रेल्वेने जोडले जातील. दोन, ग्रामीण व दुर्गम भागातील लोकांना रेल्वेचा लाभ मिळेल. तीन, व्यवसाय, पर्यटन आणि वाहतूक सोपी होईल. चार, सध्या लागणारा एकशे नव्वद किमीचा फेरा वाचेल. पाच, चाळीसगाव हे जंक्शन असल्याने अनेक रेल्वे मार्ग जोडले जातील. पुढील टप्पे. लवकरच या प्रकल्पाबाबत एक मोठी बैठक होणार आहे. नंतर जमीन मोजणी, भूसंपादन आणि कामाची सुरुवात होईल. थोडक्यात, ही योजना चाळीसगावसह आसपासच्या भागातील विकासासाठी खूप महत्त्वाची असून लवकरच या मार्गावर रेल्वे धावू शकते.